झेंडे की. नाशिक जिल्हा किसान सभेचा, नाशिक जिल्हा किसान सभेचा. आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे, आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, आमच्या मागण्या मान्य झाल्या. लाल बावटे की, लाल झेंडे की.
लाल बावटे की, लाल झंडे की. आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे. आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे. लाल बावटे की. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. लाल झंडे की. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतं देणार नाही? लाल बावटे की, लाल झंडे की. किसान सभेचा, नाशिक जिल्हा किसान सभेचा, लाल बावटे की.
आपल्याला सगळं माहिती देतील, कशा पद्धतीने आपल्याला आंदोलन पुढचं करायचं हे सगळं साहेब सांगतील. त्या पद्धतीने आपल्याला आंदोलन करायचं आहे. आपण प्रत्येक वेळा पायी जाणं जाऊन आपण आता हादरलोय. ठाम पद्धतीने रस्त्यावर बसला पाहिजे, ठाम पद्धतीने दोन्ही गेट बंद केलं पाहिजे. कधीपर्यंत आपलं हो ना, कधीपर्यंत आपलं ही सरकारची फसवणूक आहे. एकदम कोणी कुठं जायचं नाही, इथं थांबलं पाहिजे. इथं चक्का जाम करा आणि सगळ्यांनी इथं जेवण करा आणि मस्तपैकी इथं राहा, बरं का? सगळे थांबणार ना? आंदोलन तीव्र करणार ना आपण? हो. कसं आहे, काहीतरी आपला प्रश्न सोडवला पाहिजे. कॉम्रेड गावित साहेबांचा काल आवाज निघत नव्हता, आवाज सुद्धा म्हणजे थोडा सुद्धा म्हणजे काही नाही, आम्हाला असं हाताकडे हे करायचं. पण एक डॉक्टर भेटला, त्याने औषध दिलं, अनेक प्रकारे पाणी त्या पाण्यामध्ये मिक्स करत करत पेत पेत गेले, साधारण आवाज त्याचा तयार झाला. आणि म्हणून त्या मन चार मंत्री होतं, त्या मंत्र्याच्या बैठकीमध्ये साहेबांनी त्याच्या मनाप्रमाणे त्यांनी ऐकलं नाही. साहेब चिडले, चिडल्यानंतर त्या मंत्र्याला झटका आला आणि तेही म्हणजे मग असे वेगळ्या पद्धतीने गेले. आणि साहेब तुमच्या आम्ही सगळं मंजूर करून देतो, सगळं हे करून देतो, वन मंत्री वगैरे सांगायचे. पण आमचं मत होतं, तुम्ही जर मंजूर करत असेल तर आम्हाला लेखी द्या, आम्हाला पोर्सटिंग द्या, त्या पद्धतीने आम्ही करू. कोणी पुढे जायचं नाही, कोणी काही नाही, सगळ्या लोकांना सूचना करा.
काय काय आपल्या आता मागण्या आहे? कालची बैठक निष्फळ ठरली, आता पुढे काय करणार?
नाही, कालची बैठक निष्फळ ठरली. पुढचं नियोजन हे आम्ही सगळ्या जनतेच्या माध्यमातून गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली एकदम जबरदस्त पद्धतीने इथं तीव्र आंदोलन करणार आहे आणि तीव्र होणार ही शंभर टक्के म्हणजे काळे दगडावरची रेस आहे, हे तीव्र होणार.
आणि हे तीव्र झाल्यानंतर इथल्या सरकारला शेवटी इथं आम्हाला ते आम्हाला मुंबईला बोलवतात, पण त्यांना इथं यावं लागेल अशी परिस्थिती आम्ही निर्माण करणार. आणि त्या पद्धतीने सरकार जो आतापर्यंत तुटपुंज्याच्या मागण्या आमच्या ज्या आम्ही मागतो त्या द्यायला तयार नाही, तर आम्ही इथून घेतल्याशिवाय आम्ही इथून निघणारच नाही. जसं मनोज जरांगे यांनी तीव्र आंदोलन केलं मराठ्यांसाठी, मराठ्यांसाठी आरक्षणासाठी, तोच प्रकार आम्ही वन जमिनीसाठी, कांदा निर्यातीसाठी, अंगणवाडीच्या मागण्यासाठी, आशा वर्करच्या मागण्यांसाठी, हे अनेक प्रकारचं म्हणजे आदिवासीचे प्रश्न आहेत, गरीब जनतेचे प्रश्न आहेत. त्यांनी जिल्हा थरेवर जे काही प्रकरण आले वन जमिनीचे, इथल्या जिल्हा थरावर सगळे जिल्हा कमिटी, जिल्हा थराची कमिटीनी सगळं प्रकरण फेटाळून लावलेले आहेत. ते परत त्यांनी मंजूर करावं, ते परत त्यांनी अंमलबजावणी त्याची करावी अशी आमची ठाम मागणी आहे. आणि ती केल्याशिवाय आम्ही उठून उठणार नाही. कॉम्रेड गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली हे दिवस रोज आम्ही इथं म्हणजे रस्त्यावर उतरणार. अनेक प्रकारचे लोक गावातून येतील. लोक आता काही लोकांचा जरा शिदा कमी आहे खाण्याचं, तर लोक आता गावाला जातात, दोन दोन तीन तीन लोक जातात गावातून, तांदूळ शिदा सामुग्री सगळं तयार करून उकळवून गाव करी देणार आणि ते इथं आणून आणून आणणार आणि जेवण करणार आणि इथं थांबणार. हो. पवार, सावळीराम झिप्पर पवार.
काल जे आमचं वरिष्ठ शिष्टमंडळ मुंबईला गेलं आणि त्या शिष्टमंडळी नुसती आम्हाला कानोकान नुसती बातमी लागली की चर्चा हे निष्फळ झालेली आहे आणि इथं जे लोक आहेत, इथे जे आमची प्लॉटधारक आहेत, शेतकरी आहेत, त्यांनी एक असा ठाम निर्धार केलेला आहे की ह्या वेळेस जोपर्यंत आमचा वन जमिनीचा निकाल आणि ज्या ज्या मागण्या ह्या मोर्चामध्ये आहेत त्याचा पूर्णपणे आश्वासन आदेश निघत नाही तोपर्यंत हा आमचा आंदोलन इथं संपणार नाही असं इथल्या आम्ही सगळ्या मोर्चाकऱ्यांनी ठाम ठरवलेलं आहे. आणि हे आंदोलन आमचं असं नाही, सरकारने असं समजू नये की इथं थोडे लोक आहेत, परंतु आम्ही सगळ्या गावात प्रत्येक खेड्यापाड्यावर जो जो माणूस बाहेर जरी असेल त्याला आम्ही आता फोन केलेले आहेत. प्रत्येक माणूस इथं येणार आहेत, याच्या डबल लोक इथं होणार आहेत, हे पण सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या पुढे इथून आमचा आता जे पुढचा सिग्नल हा चालू आहे, इथून सिग्नलसुद्धा सगळे बंद होणार आहेत, तेव्हा सरकारने विचार केला पाहिजे आणि ह्या आमच्या आदिवासी गोरगरिबांना ताबडतोब न्याय दिला पाहिजे. नाहीतर इथून आम्ही एक दोन दिवस पाहू, नाहीतर आम्ही मुंबईचा रस्ता धरायला सुद्धा मागे पुढं पाहणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि ह्या वेळेस काय आम्हाला सरकारने जेलमध्ये टाकलं तरी चालेल, परंतु ह्या आंदोलन मागे हटणार नाही असा निर्धार केलेला आहे. परंतु आम्ही आदेशाची वाट पाहून राहिलेलो आहे. आमची जनता फक्त गावित साहेब केव्हा येतात आणि इथं काय चर्चा झालेली आहे हे लोक वाट पाहून राहिलेले आहेत आणि ते आल्यानंतर जी नियोजन होईल त्या पद्धतीने इथलं सर सर्व होणार आहे. माझं उत्तम कडू, माजी सभापती सुरगाणा.